शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Gaurav Taywade, Kisan consultancy and soil testing private limited Morshi. आपण मार्च महिन्यामध्ये हा पूर्ण बाग आपण कन्सल्टन्सीकडे आपल्याकडे आला होता. आल्यानंतर बागेची कंडिशन ठीकठाक होती आणि सोबत मागल्या वर्षी त्यांनी आंबिया बहार घेतला होता, पण यावर्षी आंबिया बहारची तिथे परिस्थिती नव्हती. पण आपण जेव्हा बाग बघितल्यानंतर त्याचे म्हणजे त्याच्यामध्ये काय अडचणी आहेत त्या बघितल्या, त्या क्लिअर केल्या आणि हा असा आपण मृगासाठी बाग तयार केला. मृगामध्ये बाग तयार करण्याआधी आपण याचं माती परीक्षण केलं. माती परीक्षण केल्यानंतर याचं खतं नियोजन केलं. खतं नियोजन केल्यानंतर या बागेमध्ये आपण चांगल्या प्रकारचा मृगबहार घेतलेला आहे. तर हा मृगबहार घेताना आणि हा बाग जो आहे अशा शेतकऱ्यांचा आहे की जे या संत्रा शेतीमध्ये किंवा शेती क्षेत्रामध्ये एकदम नवीन आहे आणि त्यांनी यूट्यूबवरून मला सर्च केलं आणि माझ्याशी कॉन्टॅक्ट केला. मी मार्च महिन्यामध्ये व्हिजिट केली आणि या संत्रा शेतीचा प्रवास आपण कसा चालू केला आपण थेट शेतकऱ्यांशी चर्चा करूया. सर नमस्कार.
नमस्कार सर. नमस्कार संजय पुंडलिकराव समदुरकर, SP Samdurkar.
सर, आपलं पूर्ण नाव?
मी अमरावती येथील निवासी आहे. शेती घेऊन जवळपास 2 वर्ष झाले. एक आंबिया बहार आणि मृग बहार आम्ही घेतला मागच्या वर्षी. त्याच्यानंतर आंबिया बहाराचं काही नंतर काही नियोजन म्हणजे तसं मृग बहार दिसला नाही किंवा आंबी बहार दिसला नाही. मग मीनवाईल काय झालं, सरांचे आम्ही व्हिडिओज वगैरे असं आम्ही शोधत होतो, त्याच्यावर नेट आपल्या सर्फिंग करत होतो, तर सरांचा व्हिडिओ त्याच्यात सापडला. आमच्या म्हणजे मला आमच्या ज्या रिक्वायरमेंट्स होत्या किंवा मग आम्हाला जे पाहिजे होतं शेतीच्या संदर्भात, आम्ही या क्षेत्रामध्ये पूर्णतः नवीन आहोत. आम्हाला जे पाहिजे होतं, आमच्या मनात जे काही नियोजन होतं ते सरांनी बरोबर ओळखलं आणि आम्हाला जसं कन्सल्टन्सीचं कडून मिळणारं जे आम्हाला जे ज्ञान पाहिजे होतं, ज्ञान म्हणा किंवा त्यांचं जे मार्गदर्शन, आमचे मेंटॉर असं, तर आम्हाला ते बरोबर सरांकडनं आम्हाला ते पूर्णतः भेटलेलं आहे. त्याच्यानंतर आमचा प्रवास चालू झाला, आमचा संवाद झाला, प्रवास चालू झाला, डिस्कशन झाले वेरियस टाईप्स ऑफ. सरांनी जसे जसे आम्हाला मार्गदर्शन करत गेले तसतसं आम्ही सरांचं म्हणणं आम्ही ॲट the most घेतलं आणि बरोबर त्यांचं नियोजन मार्गदर्शन अतिशय काटेकोर आहे. त्याचा परिणाम आज आम्हाला इथे लगेच 6 महिन्यामध्ये दिसून राहिला. म्हणजे आता मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, म्हणजे आता ह्या 4-5 महिन्यातच आम्हाला त्याचे एकदम चांगले रिझल्ट्स भेटलेले आहेत. सरांचं यासाठी आम्ही पुष्कळ पुष्कळ अभिनंदन करतो आणि त्यांचे खूप खूप आभार मानतो आम्ही या गोष्टीसाठी.
सर, किती झाडं आहे ते?
हे टोटल आता 475 झाडं आहेत साहेब.
आणि 475 झाडापैकी किती झाडांवर तर मृग फुटला आहे?
475 झाडांपैकी जवळपास 400 झाडांना, 450, 400 झाडांना मृग बहार पूर्णतः फुटलेला आहे.
शेतकरी मित्रांनो, हा बाग असा फुटलेला आहे की पूर्ण पांढरा झालेला होता, म्हणजे लाख हजारात फुलं होते, लाखात फुलं होते काही झाडांवरती. आणि इथे नियोजन करताना खूप काही कठीण नियोजन केलं नाही. आणि फक्त सुरुवातीला आपण काय सांगितल्याप्रमाणे एक मार्च महिन्यामध्ये आल्यानंतर 2 स्प्रेचं शेड्यूल घेतलं. यामध्ये पानामध्ये स्टोरेज तयार केला. जमिनीची म्हणजे जमिनीच्या गुणवत्तेनुसार आपण त्याला खतं थोडेफार नियोजन केले. सरांनी काही कल्चर्स वगैरे सोडले, काही त्यांनी डायरेक्ट टँक वगैरे कल्चरचे टँक यांच्याकडे आहेत, त्याच्यामध्ये गोकृपा अमृत आणि सोबतच बाकी बॅक्टेरिया वगैरे सोडत होते. आपण पण ते त्याच्यामध्ये ॲडिशन करून सोडले. त्याच्यानंतर आपण इथे मे महिन्यामध्ये माती परीक्षण करून घेतलं. माती परीक्षण केल्यानंतर इथे अन्नद्रव्याची आपण साठवणूक बघितली की जमिनीमध्ये किती प्रमाणात अन्नद्रव्याचं गरज आहे, त्यानुसार आपण इथे अन्नद्रव्य दिले. त्याच्यानंतर आपला तानामध्ये जसं मधामध्ये मे महिन्यामध्ये पाऊस आला, त्यामध्ये थोडा ताण तुटलेला होता, त्यानुसार आपण त्याच्यामध्ये फर्टिलायझर आणि ताण रिपीट त्याच्या यासाठी आपण फवारणी केली. फवारणी केल्यानंतर आपण काही दिवस थांबलो, डबल ट्रेसवर बाग आला. बाग ट्रेसवर आल्यानंतर आपण त्याच्यावर आणखीन एक फवारणी केली. जेव्हा हा बाग फुटायला सुरुवात झाली तेव्हा सरांचा अचानक मला फोन आला, सर म्हणे बाग आपला निघत आहे, चांगल्या प्रकारे निघत. त्याच्यानंतर माझी व्हिजिट झाली. जेव्हा बाग बघितला मी, बघितल्यानंतर एक्सलंट अशी बाग फुटलेली आहे. आज जर त्याचा म्हणजे आजचे जे भाव आहे मृग बहाराचे, तर आज जवळपास 45 रुपये 42 रुपये किलोचे आज खरेदी चालू आहे फुलावरती. तर माझा अंदाज आहे इथे जवळपास 450 झाडामध्ये 3.5 लाख माल निघायला पाहिजे. आणि आता जर 3.5 लाख माल म्हणजे जवळपास 505 रुपये प्रति नगाच्या हिशोबाने विचार केला तर समजा आता 5 5 5 25 आणि 5 3 15, 17,25,000 किंवा 17,50,000 रुपयाचे इथे उत्पन्न यायला पाहिजे. तरी काही गडफळ किंवा काही झाडांमध्ये प्रॉब्लेम आहे, 30-35 झाडांमध्ये काही अडचणी आहेत, त्या कव्हर करता आपण कमीत कमी इथे 16 लाख रुपयाची अपेक्षा आपण इथं केलेली आहे. आता उद्याला सरांकडे व्यापार वर्ग पण आपण बोलावलेला आहे, कारण सर या क्षेत्रामध्ये नवीन असल्या कारणास्तव. तर आपण हा बागेचा प्रवास कशारित्या चालू केला, कारण मी जेव्हा आलो इथे तिथे सरांना शून्य असं म्हणजे शेतीबद्दल नॉलेजच नाही, म्हणजे एकदम त्यांचं म्हणजे गुगलवर सर्च करून किंवा मग यूट्यूब बघूनच त्यांनी शेती चालू केली होती. आणि हा प्रवास करताना आम्हाला असा आनंद झाला की ज्या दिवशी मी त्यांना डिस्क्रिप्शन द्यायचो ना की मला हा फवारा, सर तुम्हाला हा फवारा करायचा आहे, सेकंड डे इथे काम व्हायचं, किंवा खतं टाकायचं आहे सेकंड डे, आणि ड्रिंचिंग करायचं सेकंड डे त्याचं काम चालायचं. ते शेतकरी म्हणजे ते एका जॉबवर असूनही त्यांनी वेळातला वेळ काढून या शेतीला दिला, त्याचं त्यांना 100% फळ मिळालेलं आहे. सोबत आपण त्यांना साथ केलेली, आपली थोडी साथ लावली आणि निसर्गाने आपला सपोर्ट केला, पाऊस चांगला झाला, त्याच्यामुळे आपल्या इथे चांगल्या प्रकारचा मृगबहार फुटलेला आहे. तर सर, तुम्ही आपल्या बाकी शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता की आपण म्हणजे संत्राचं जे तुम्ही कन्सल्टन्सी घेतलेली आहे, Kisan consultancy and soil testing private लिमिटेडकडून, याच्याबद्दल तुम्हाला शेतकऱ्यांना काय सांगायचं आहे?
मित्रांनो, अतिशय उत्कृष्ट असं मार्गदर्शन आहे. वेळोवेळी सरांच्या व्हिजिट अतिशय महत्त्वाच्या वेळेस होत राहतात. एकदम पीक पीक पॉईंटला बिलकुल त्यावेळेस ज्यावेळेस व्हिजिट पाहिजे असते त्यावेळेस सर व्हिजिट करतात. तुमच्या बोलावण्यावर सुद्धा, तुमच्या विनंती करून सुद्धा सर तुमच्या बागेमध्ये व्हिजिट देतात. त्याच्यामुळे काय होते, ते तो जो साधायचा जो पॉईंट असतो त्या पॉईंटला फळ गळती होऊ नये किंवा मग फळ डेव्हलप होणे किंवा मग फुल पकळा जास्ती गळणे, तर ही तो जो एक इन्स्टन्स आहे तो टळून सरांनी तो व्यवस्थित मॅनेज करून आपल्या झाडांवर माल कसा व्यवस्थित राहील, कसा येईल, कसा तो जास्त फुटेल, फुटेल म्हणजे त्याचा साईज वगैरे कसा वाढेल, याच्यावर त्यांचं पूर्णतः लक्ष असते. आणि खरंच त्यांचं मार्गदर्शन अतिशय मोलाचं आहे. आणि याच्यामध्ये अजून एक सांगू इच्छितो की माझी पत्नी विद्या हिचं खूप सहकार्य आहे ह्या कार्यामध्ये, त्यात काही वादच नाही आहे.
आज मॅडम नाही आहे, आज मॅडम इथे नाही आहेत, मॅडम अमरावतीला आहे.
मॅडम नाही आज
पण याच्यामध्ये म्हणजे मॅडमचा खूप काही मोलाचा वाटा आहे, कारण त्यांनी हा पूर्ण मी जे काही त्यांना प्रॅक्टिसेस दिल्या त्या मी पूर्ण रिडिंग करून स्वतःच्या समोर आणि फवारणी करून घेतली, खतं टाकून घेतली स्वतः शेतामध्ये येऊन.
वाटा
आणि या क्षेत्रामध्ये नसताना पण त्यांनी, आणि त्यांना घरी पण फुलझाडांचा खूप शौक आहे, त्याच्यामुळे त्यांनी कमीत किती कुंड्या सर घरी जवळपास 700-800 कुंडीमध्ये त्यांनी फुलं झाडं तयार केलेले आहे घरी, आणि विकायसाठी नाही तर ते स्वतः घरी ठेवण्यासाठी.
शोक आहे. 700-800 कुंड्या आहेत सर स्वतःसाठी सर.
तर तुम्ही खुश आहात सर?
एकदम सर, तुमचं मार्गदर्शन अतिशय मोलाचं ठरलेलं आहे साहेब, अतिशय मोलाचं ठरलेलं आहे.
आणि शेतकरी सांगू इच्छितो फक्त 4 फवारण्या झाल्या मार्च महिन्यापासून. 2 मार्चमध्ये झाल्या, 1 मार्चमध्ये झाली आणि 3 नंतर झालेल्या आहे. फक्त 4 फवारणीमध्ये आपण इथं बाग आणलेली आहे आणि एकदा आपण बेसल डोस टाकलेला आहे. आणि आता हल्ली एक NPK bacteria mycorrhiza Aspergillus 27 म्हणजेच कॅडिला कंपनीचं कालीसेना आता 2 दिवसाआधी यांनी ड्रिंचिंग केलेली आहे, कारण सगळीकडे फायटोप्थोराचे लक्षण दिसून पडत आहे. आणि सोबतच आपण टाकलेलं रसायन उचलण्यासाठी त्याच्यामध्ये NPK bacteria जाणं गरजेचं आहे आणि रूट झोन वाढण्यासाठी मायकोरायझा जाणं गरजेचं आहे. आणि अशाच प्रकारच्या बागा तयार करण्यासाठी आणि संत्राविषयक नियोजनासाठी आपण रविवार दिनांक 27 जुलै 2025ला संत्रा मोसंबी कार्यशाळा आयोजित केलेली आहे. ज्या शेतकऱ्यांना आपल्या अशाच प्रकारच्या बागा बनवायच्या आहे किंवा संत्राविषयक माहिती घ्यायची आहे त्यांनी रविवार दिनांक 27 जुलै 2025ला संत्रा मोसंबी कार्यशाळेमध्ये हजर राहावे. तर अशाच प्रकारच्या नवनवीन सक्सेस संत्राविषयक व्हिडिओ पाहण्याकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.